पुण्यातनं समोर येते. पुण्याच्या एरंडवणे या परिसरामध्ये एका बोगस माल बनवणाऱ्या कंपनीवर छापा टाकण्यात आलाय. ब्रँडेड कंपन्याचे टॅग लावून या ठिकाणी कपड्यांची विक्री करण्यात येत होती. पोलिसांनी छापा टाकत एकूण चार लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या सगळ्या संदर्भात पुण्यातनं सविस्तर आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी, पाहुयात.
ब्रँडेड कपड्यांची हौस प्रत्येकालाच असते आणि खरं तर आजकालच्या तरुण पिढीला ह्याची सगळ्यात जास्त हौस आहे आणि त्याचाच गैरफायदा घेत पुणे शहरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे एरंडवणे परिसरामध्ये, जिकडे एका ब्रँड काइंड नावा नावाच्या दुकानामध्ये लिवाइस सारख्या मोठ्या ब्रँडेड कंपनीचे कपडे, फेक कपडे हे विकल्या जात होते आणि त्याच्यावरती छापेमारी करत पुण्याच्या गुन्हे शाखे युनिट तीनने जवळपास चार लाख एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. खरं तर या सगळ्याची माहिती लिवाइस कंपनीचे जे अधिकृत फील्ड अधिकारी आहेत राकेश राम सावंत यांनी माहिती दिल्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखे गुन्हे शाखा युनिट तीनने इकडे छापेमारी करत त्यां त्यांना असं आढळून आलं की लिवाइस कंपनीचे मोठे मोठ्या प्रमाणात कपडे विकल्या जात होते, फेक कपडे विकल्या जात होते. खरं तर त्याला लिवाइस कंपनीचा टॅग लावून ते इकडे विकल्या जात होते. असा एकूण चार लाख एकोणचाळीस हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्यात समावेश आहे एकशे अठरा जीन्सचा जीन्सचे पॅन्ट, चोवीस टी शर्ट, पंधरा शर्ट अशा एकूण चार लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. खरं तर आपण बघतो की बरेच अशा फेक गोष्टी असतात, त्याचं गुगलवरती रिव्ह्यूज देखील असतात, पण त्याच्यावरती आता कितपत विश्वास ठेवायचा हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि ह्याच्याबद्दल विचार देखील केला गेला पाहिजे, कारण असे बरेच फेक गोष्टी, मग ते कपड्यांबद्दलचे असू दे किंवा मग फूड अडल्टरेशन असू दे, अशा बऱ्याच फेक गोष्टी सध्या पुणे शहरात आहेत. ही हे एकच असं दुकान आहे, अशा अनेक दुकानं पुणे शहरात आहेत जिकडे फेक ब्रँडेड कपडे विकले जातात. खरं तर आता डोळे उघडून शॉपिंग केली पाहिजे हे यातनं सिद्ध होतं. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.